खाली घ्या सगळ्यांनी.
खरं तर या प्रकरणाची मला काही कल्पना नव्हती. काल दुपारी मला ज्यावेळेस फोन आला पोलीस अधिकाऱ्यांचा की असं असं झालेलं आहे, त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट भाषेत सांगितलं, मला आता तुमच्याकडनं कळालंय, काय असेल ते रीतसर कारवाई करा, ज्यांनी चूक केली असेल त्याचे सजा होऊ द्या, जी काय कायदा असेल तर कायद्याप्रमाणे होईल.
काय पोलीस काय म्हणाले?
आरोप केला जातो की तुम्ही प्रेशर टाकून गुन्हा दाखल झाला नव्हता, कारण गुन्हा दाखल व्हायला वेळ लागला होता.
मला माहीतच नव्हतं, मला काल दुपारी माहीत झालं. आणि जो गुन्हा फिर्यादी आहे ते जर चौकीत गेलं गुन्हा दाखल करायचं म्हणलं तर कोण नाही म्हणू शकत नाही. किंवा कोणी सांगा बाबा आम्ही म्हणलो फोन करू ना गुन्हा दाखल करू नका.
अ, आमदार साहेब, आमदार साहेब, नेमकं का- नेमकं अरे.
घडलाय एकवीस तारखेला बातमी कुठंच बाहेर येऊ दिली नाही. चोवीस म्हणजे काल तो गुन्हा दाखल झालाय. बोललं जाते विरोधी पक्षांकडून की आमदारांचा भाऊ होता म्हणून हे सगळं प्रेशर क्रिएट केलं गेलं.
अजिबात नाही, आम्हालाच माहित नाही, कुणालाच माहित नाही, त्यांचं त्यांनाच माहित काय घडलं ते. ज्यावेळेस काल फोन आले त्यावेळेस माहित झाला विषय घडलेला.
पोलिसांनी तेव्हा पोलीस नेमकं तुम्हाला काय
काय विषय? काय घडलं ते तर सांगा.
मला त्यावेळेस निरोप असा आला, तुमच्या बं- बंधूंच्या विरोधात आणि त्यांच्या मित्रांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे, एवढंच मला सांगितलं.
काय
हजर झाले का पोलिसांनी अटक केली?
दादांशी काय बोलणं झालं का?
नाही या विषयावर.
बंदूक कसं काय
आरोपी स्वतःहून हजर झाले का तुम्ही स्वतःहून हजर केले की अटक झाली?
काय?
आरोपी स्वतःहून हजर झाले की तुम्ही-
समोर बघा, समोर समोर.
म्हणून सांगितलं, मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं की तुम्ही जायचं चौकीत जाऊ, जे कोण आपले अधिकारी असेल त्यांच्याकडे जाऊन हजर व्हा.
नाही, आमदार साहेब, तुम्ही माहिती घेतली का तुमच्या मतदारसंघात काय नेमकी घडली घटना घडली? कधी घडली?
त्यांचा मतदारसंघ येत नाही रे.
काय तुम्ही माहिती
माझ्या मतदारसंघात
येत नाही.
तुम्ही माहिती घेतली का घटनेची? घटनेची तुम्ही माहिती घेतली का पूर्ण?
ऐका नेमकं ऐका ऐका साहेब.
नाही नाही एक सांगतो.
आमदार साहेब,
मला ज्यावेळेस कळलं मी स्पष्ट भाषेत सांगितलं. मला माझ्या एक पत्रकार आहे काल सोनवणे म्हणून आमचे पुढारीचे, त्यांनी फोन केला, बाबा असं असं घडलंय, तुमचं काय म्हणणं आहे? मी स्पष्ट भाषेत सांगितले, तू बिनधास्त सांग, माझं स्पष्ट सांगले, चुकीचं काम कोणी केलं असेल तर मी त्यात कधीच हस्तक्षेप करणार नाही. मग तो माझा भाऊ असू द्या, माझा मित्र असो किंवा कोणी असो, कारण की माझा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. मी चुकीचं काम माझ्या घरच्यांनी केलं तरी कुणाला सोडत नाही, मग तो कुणी असू द्या.
बंदुकीचा परवाना आहे का त्यांच्याकडे? बंदुकीचा परवाना आहे का?
त्याच्याकडे बंदुकीचा परवाना नाहीये आणि त्याच्याकडे बंदूक नव्हती. ज्याची बंदूक आहे तो मान्य करीन ना की बाबा कोण बंदूक कुणाची.
सर
फायरिंग कोणी केलंय? गोळीबार कोणी केलाय? तुमच्या भावाने केलाय की त्या माणसाने केलाय?
अरे घटनाक्रम घ्या ना त्यांच्याकडून. कुठं होता तुमचा भाऊ?
ज्याची बंदूक आहे नव्हतं तर मी काय सांगणार?
विचारा ना. काय विचारताय?
आमदार साहेब, आमदार साहेब,
लायसन आहे. चौकशी केली.
भावाची पार्श्वभूमी काय आहे नेमकी ती सांगा.
हा, आणि नेमकं त्या दिवशी ते कुठे होते?
माझा बारका भाऊ आहे, तो ऍक्च्युली समाजकार्य करतो किंवा शेती मा- माझी बघतो आणि वारकरी सम्राट फिरत असतो. तो त्याचे मित्रमंडळी आहेत, तो कोण पुढे गेलं हे आम्हाला सांगून नाही गेलं, तो गेला होता त्यांच्याबरोबर, मग आता आम्हाला कळलेलं आहे. आणि ती घटना घडली, त्याच्या काही लायसन नाहीये, कोणाकडे वस्तू नाहीये. आणि ज्यावेळेस कुठली फायर झाली असेल, त्याची काय असेल ती पुंगळी वगैरे, त्याची अ, लायसन आहे वेपन तो देणार आहे ना.
आमदार साहेब, तुम्ही म्हणता माझा भाऊ समाजकार्य करतो, कला केंद्रात कुठलं समाजकार्य होतं?
नाही नाही सांगतो अहो, असं काही नाही. मी हे बघा, कुणी कुठं जावं ज्या त्याचा प्रश्न आहे. मी इथं आलोय, मला माझी तुमची भूमिका तुमच्यावर मांडायची, मी आलोय. हा बघा, कोण कुठं जातो, कोण काय खावा, कोणी काय पिवा, हे आपण मला काय अधिकार आहे बोलायचा?
नाही नाही तुम्ही वर्णन करताना सांगितलं की ते समाजकार्य करते, मालकरी आहेत म्हणून म्हणतो.
तो माझा भाऊ आहे, मान्य आहे, ऐका ना. तो माझा भाऊ आहे. त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल त्याच्यावर कारवाई करा आणि कायदा करीन ना. आपण त्यामध्ये नाही मी.
मांडेकर साहेब, मांडेकर साहेब, ही घटना घडली सोमवारी रात्री, त्यानंतर तुमचे बंधू कुठे होते? त्यानंतर तुमचे आणि त्यांचे काही बोलणं झालं का?
मी सांगतो, ही घटना घडली ते सकाळचे घरी आले आणि मी हे रिअल सांगतो, ती सगळी फिरत असतात. ते आले, घरी आल्यानंतर मला काहीच माहित नाही. मी माझ्या कासर साहित्य लक्ष्मी चौक या इंजोडची दयनीय अवस्था होती, ते रिपेअरिंगचं आमचं काम चालू होतं. मला त्या कामावर जायचं होतं, मी तिकडे कामावर गेलो. आम्ही सगळी मंडळी, ते गणपती जगताप ही पण तिथं होती माझ्याबरोबर. आम्ही त्या रस्त्याचं भूमिपूजन केलं, काम चालू केलं, आम्ही अशीच बाईट दिली आणि नंतर दुपारी मला कळलं असं घडलं.
भावानी काही नाही सांगितलं तुम्हाला?
नाही सांगितलं, नाही सांगितलं.
तुम्हाला जे काही कळलं ते
काही नाही.
म्हणजे लपवून ठेवण्याचा प्रयत्न झाला.
पोलिसांकडून कळलं. पोलिसांनी पोलिसांनी तुम्हाला ब्रीफ करताना घटनाक्रम काय झाला हे सांगितलं का, की त्या रात्री हे हे झालं?
मला एवढंच त्यांनी सांगितलं की अशा अशा ठिकाणी असा गुन्हा घडलाय, तिथं तुमचा भाऊ होता, एवढं आहे.
हा, काय गुन्हा?
काय गुन्हा घडला मला सांगा.
हा, हा,
तिथं फायर झाली आणि तुमचा
अ, साहेब, तुमच्यावर आरोप असा केला जातोय की तुम्ही ते प्रकरण दा- दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अजितदादांनी तुमच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जाते विरोधकांकडून. तुम्हाला काय सांगायचं त्यावर?
माझा उदड कुणाचं मी दबाव टाक मी आम्ही टाकला नाही आणि दबाव टाकून कुठली कामं होत नाही. आणि राहिलं आमच्या नेत्यांचा विषय, मी प्रामाणिकपणे सांगतो, शेवट नेता नेत्याच्या ठिकाणी काम करत असतो. जे नेते सकाळी सात वाजता उठतात आणि रात्री अकरा वाजेपर्यंत काम करतात, त्यांनी आम्हाला संधी दिली म्हणजे त्यांनी चूक नाही ना केली. शेवट आम्ही ठरवलं पाहिजे कसं वागायचं ते. आणि ऐका, माझं स्पष्ट म्हणणे, मी जो कोणी चुकी केली असेल त्याला कायदा आहे, कायद्याने शासन होईल, जे होईल ते मला मान्य आहे.
बोलू दे ना, बोलू दे, बोलू दे.
बरं, अजित दादांशी तुमचं बोलणं झालंय काय असं नंतर?
नाही नाही, कारण दादांचा वाढदिवस होता, काही दादा दिवसभर बिझी होते. मी शुभेच्छा पण करत येणार होतो, परंतु मी बाकी तुमच्याच माध्यमात त्या ठिकाणी वाढदिवस शुभेच्छा दिल्या, त्यामुळे मी बोललोच नाही. दादांशी माझी काली चर्चा झाली.